सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे मोफत हाडांच्या आजारावर रोग निदान शिबिर संपन्न. धुळे शहरातील साक्री रोड मिशन कंपाऊंड येथील सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे आज मोफत हाडांच्या आजारांवर उपचार रोग निदान शिबिर पार पडले. या शिबिरात प्रामुख्याने MBBS orthopaedic doctor Piyush Vasaikar या तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हाडांच्या आजारांवर मोफत शिबिर घेण्यात आले. या शिबिरात प्रामुख्याने गुडघेदुखी, खुबा म्हणजेच खांदा संबंधित आजार, दुर्बिणीद्वारे सांधा परीक्षण व सांध्यांच्या आतील स्नायू लेगामेंटच्या वेगवेगळे आजार, कृत्रिम सांधेरोपण आदींवर या ठिकाणी मोफत रोगनिदान शिबिर घेण्यात आले. यावेळी नागरिक रुग्णांनी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी MBBS orthopaedic तज्ज्ञ डॉक्टर पियुष वसईकर, डॉक्टर अर्जुन मराठे, महेश महाजन, राजेंद्र डेरे, ब्रदर यासीन अन्सारी यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी या मोफत शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले. तर याच प्रकारे या ठिकाणी सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटरच्या वतीने अनेक विविध प्रकारच्या आजारांवर या ठिकाणी मोफत शिबिर घेण्यात येत असतात व त्याचा लाभ मोठ्या संख्येने नागरिक रुग्ण घेत असतात.
नमस्कार, मी doctor Piyush Vasaikar, consultant orthopaedic surgeon, Seva hospital, Dhule. आज 29 तारीख, 29 डिसेंबर 2024, सेवा हॉस्पिटल येथे गुडघे आणि खांदा याच्या आजारांवरील एक मोफत शिबिर आहे. गुडघे आणि खांद्यावरील जेवढे काही आजार आहेत त्याची तपासणी इथं केली जाईल आणि जसे डायग्नोसिस होतील त्या पद्धतीने त्याचा उपचार सांगण्यात येईल. तर माझं धुळेकरांना व इतर सर्वांना आवाहन आहे की या मोफत शिबिराचा पुरेपूर लाभ उठावा आणि सेवा हॉस्पिटलला यावे. यापुढे असे विभिन्न शिबिर आपण नागरिकांच्या फायद्यासाठी व त्यांना लाभ घेता यावा याच्यासाठी आपण पुढं कंडक्ट करू.